आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, निवडणूक आयोगाने शिंदेचा प्रस्ताव फेटाळला. केंद्रीय निवडणूक आयोगाने शिंदे सरकारने पाठवलेल्या शहराच्या नामांतराचा प्रस्ताव फेटाळला आहे. आगामी लोकसभा निवडणूक ही औरंगाबाद, उस्मानाबाद या नावावरच होणार असल्याचे निवडणूक आयोगाने जिल्हा प्रशासन तसेच निवडणूक अधिकाऱ्यांना कळवले आहे. परिसीमन आयोगाच्या निर्णयानुसार शहराच्या नावात बदल करण्याची आवश्यकता नसल्याचे निवडणूक आयोगाने आपल्या पत्रात म्हटलं आहे. मोगली तसेच निजामी अत्याचारांच्या खानाखुणा कशाला हव्यात असा सवाल करत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी औरंगाबादचे संभाजीनगर आणि उस्मानाबादचे धाराशिव असे नामकरण केले होते. त्यानंतर प्रशासकीय पातळीवर या दोन्ही शहरांची नावे बदलण्यात यावीत अशी मागणी होत होती. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी स्वतःच औरंगाबादचे संभाजीनगर आणि उस्मानाबादचे धाराशिव असे नामकरण करण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडला होता. हा प्रस्ताव मंजूरही करण्यात आला. त्यानंतर गद्दारी करून सत्तेत आलेल्या शिंदे सरकारने प्रस्तावात थोडा फेरफार केला. औरंगाबादचे छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबादचे धाराशिव असे नामांतर केले. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये ही माहिती राज्य निवडणूक आयोगाला कळवण्यात आली होती. परिसीमन कायदा दोन हजार दोनच्या तरतुदीनुसार एकतीस जुलै दोन हजार सहाच्या परिसीमन आदेशामध्ये औरंगाबाद आणि उस्मानाबाद शहराच्या नावात करण्यात आलेल्या बदलाची नोंद घेण्यात यावी असे राज्य निवडणूक आयोगाने अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे कळवले होते. निवडणूक आयोगाने पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दोन्ही जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी तसेच निवडणूक कार्यालयांना या संदर्भात पत्र पाठवून परिसीमन आयोगाच्या निर्णयात कोणताही बदल होणार नसल्याचं म्हटलं आहे. निवडणूक आयोगाच्या पत्रामुळे लोकसभेची निवडणूक औरंगाबाद आणि उस्मानाबाद याच नावावर लढवली जाणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.